मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर ग्रामस्थांच्या वतीने पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला येत असतो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण मराठी माणूस मोठ्या उत्साहात साजरा करतो. शेती करण्यासाठी बैल हे मोलाची भूमिका बजावतात. शेतकऱ्यांसाठी दिवसरात्र काम करतात. त्यांनाही एक दिवस आनंद मिळावा या उद्देशाने बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सातपूर विभागातील प्रगतिशील शेतकरी संदीप हिरामन शेठ मौले, हेमंत हिरामन शेठ मौले, सुनील हिरामन शेठ मौले, अनिल हिरामन शेठ मौले यांनी आपली बैलजोडी सातपूर गावातील मारुती मंदिरासमोर आणून मारुती मंदिराला चक्कर मारण्याची प्रथा आहे. त्यानुसार सातपूर गावातील सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील कार्यकर्ते एकत्र आले व मारुती मंदिरासमोर बैलपोळा हा सण अतिशय उत्साहात साजरा केला. या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्यासह सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सातपूर ग्रामस्थ दीपक मौले, सुरेश नाना भंदुरे, विजय भंदुरे, चंद्रकिशोर मुंदडा, विजय भंदुरे, किसन शेवकर, गोरख सोनोने, नितीन बाळा निगळ, प्रकाश दादा निगळ, शांताराम निगळ, चंद्रकांत निर्वाण, प्रकाश मौले, गणेश मौले यांच्यासह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
नानांचे दोन शब्द मुलाखत घ्या बरं का पोळ्याचं.
सारा शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे या वर्षी आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं बैलपोळा अति उत्साहात आनंद आनंदात साजरा केला जातो. बैल जरी कमी असले पण या ठिकाणी गावकऱ्यांचा उत्साह अत्यंत आनंदाचा उत्साह आहे. या ठिकाणी आम्हाला गेल्या दोन दिवसापासून गावकऱ्यांचा अशी अतिशय उत्साहात वातावरण दिसतंय आणि आम्हाला बरेचसे नागरिकांचे फोन आले, आमच्या घरी बैलपोळा बैल ओवाळायला घेऊन या. आणि आम्ही पण त्यांना सांगितलं का लवकर लवकर आम्ही तुमच्या घरी बैलपोळा ओवाळायला घेऊन येऊ. तसंच मी यावर्षी जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही आमचे बैल सांभाळणार आणि आमचा आपला शेतकऱ्यांचा बैलपोळा हा सण आम्ही साजरा करणार.
पोळा हा सण साजरा करीत असताना आपण एक शेतकरी, ज्या शेतकरी उन्हातानात थंडी वाऱ्यात काम करतो आणि या देशाला अन्न पुरवठा देतो, जगाला अन्न पुरवठा देतो. अशा या शेतकऱ्याच्या बद्दल त्याचा जर खरा कोणी मित्र असेल तर हा नंदी आहे, जो शंकर शंकराचा सुद्धा तो नंदी होता आणि आज तो शेतकऱ्याचाही नंदी आहे. परंतु या नंदी नंदीच्या मानेवर जू ठेवून आज शेतकरी आपल्या शेतात अन्नधान्य पिकवतो आणि तेच अन्नधान्य पूर्ण जगाला हे होत असतं. म्हणून जेवढी शेतकऱ्याची किंमत आहे तेवढी या बैलाची किंमत आहे. त्यामुळं या बैलाच्या पोळ्याच्या सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
कसं उत्तराई तुझ्या उपकारी जोड नाही अशी या शेतकरी राजाची म्हणजे बैल पोळ्याची पिठोरी आमिषाची आज या ठिकाणी सातपूरमध्ये एकमेव बैलजोडी असतानाही मोठ्या उत्साहात बैलपोळा हा साजरा केला जातो. अशा या बैलपोळ्याच्या मी सर्व शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पूर्वी सातपूरमध्ये
या ठिकाणी सालाबादाप्रमाणे दरवर्षी सातपूर गावात शेतकऱ्यांचा
थांबा थांबा.
या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे शेतकऱ्यांचा पोळा हा उत्सव अतिशय जोरात साजरा होत असतो. ठीक आहे, या ठिकाणी आज आधुनिक अवजारे आल्यामुळे बैलांची कमतरता झाली आहे, परंतु आमचे मित्र हेमंत मौले व अनिल सुनील मौले यांच्या यांनी शेतकऱ्याचा वारसा राखून आजपर्यंत जे बैल या ठिकाणी आणतात आणि संपूर्ण गावामध्ये मिरवून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि त्यांना प्रत्येक ठिकाणी ओवाळून त्यांना पोळीचं पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी आमचा पोळ्याचा सण साजरा होत असतो. मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो पोळ्याच्या व सर्व ग्रामस्थांनाही शुभेच्छा देतो. थांबतो.
सातपूर पोळा हा किती वर्ष झाले आहे सुरू आहे हे कोणालाच माहिती नाहीये, परंतु पोळा हा साजरा केलाच जातो. याआधी दहा वर्षापूर्वी या गावात पाचशे ते सातशे बैल राहत असत होते. या गल्लीच्या त्या गल्लीतून घाटोळ गल्ली ते निगळ गल्ली, निगळ गल्लीतून चव्हाट्यापर्यंत ही बैलांची खूप सजावट राहायची आणि चढावड लागायची. या चढावडीत या बैलांची शर्यत राहायची खूप आणि असे काही सजवलेले राहायचे का त्यात लोक सुद्धा बघायला असं चारी बाजून उभे तयार असायचे. परंतु एक असं सांगायचंय का बैल इतके हुशार होते का प्रत्येक बैल प्रत्येक बैल ह्या मंदिरापुढे येऊन सलाम घालायचा, पण आता बैल राहिला नाही, त्यामुळे या मंदिराला कोणी सलाम घालीत नाही. बैल स्वतः सुद्धा सलाम घालायला तयार नाहीये, कारण बैलाच्या मनात आहे का हे मंदिर झालं पाहिजे तरच मी सलामी घालीन.
अनिल, सुनील, हेमंत आणि संदीप मौले, हिरामन शेठ मौले यांचे चिरंजीव. गावची परंपरा ज्यावेळी संपली होती, कुठे बैल शिल्लक नव्हते, पण फक्त बैल पोळ्याला बैल मिरवणूक पाहिजे म्हणून या ठिकाणी ते बैल आणतात, खरेदी करून आणतात. त्या दिवसासाठी काय होईना मग आपल्या मळ्यामध्ये नेतात, वर्षभर सांभाळतात. मी या चौघा भावांना आणि मौली परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सातपूरकरांच्या वतीनं त्यांच्या शुभेच्छा मान्य करतो.
या बैलपोळ्यामध्ये आम्हाला गावकऱ्यांचा, मीडियाचा खूप मोठं सहकार्य लागतं, ते पण सांगा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.